पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील सावरगाव घुले गावांतर्गत असणारा टाळूचीवाडी या ठिकाणी तुकारामबाबा पुण्यतिथी सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताह मोठ्या उत्साहात पार पडला. तीन दिवस सुरू असलेल्या या सप्ताहाचं कीर्तनाचं तिसरं पुष्प हरिभक्तपरायण सुदाम महाराज कोकणे यांच्या वतीनं गुंफलं गेलं. मंगळवारी एकादशी असल्यामुळं सामाजिक कार्यकर्ते पाराजी काशीबा कोठवळ यांच्या वतीनं उपस्थित भाविकांना महाप्रसाद म्हणून साबुदाणा खिचडीचं वाटप झालं. यावेळी हरिभक्तपरायण सुदाम महाराज कोकणे यांनी देवभेटीचं वर्णन आपल्या कीर्तनातून सांगितलं.
वारकऱ्यांच्या आता तुकोबाऱ्यांच्या गवळणी पाठ नाही, निळोबाऱ्यांच्या गवळणी पाठ नाही, म्हणायच लावली. अहो काकड्यामध्ये आता नियमाने तुकोबाऱ्यांची गवळण, त्यानंतर नाथांची गवळण, एक एक गवळण म्हणतात ना. तुकोबाऱ्यांची गवळण एक नाथांची म्हणायची, एक नामदेवरायांची म्हणायची, एक निळोबाऱ्यांची म्हणायची, माऊलीची म्हणायची. काकडा संपला म्हणा तुकोबाऱ्यांची गवळण म्हणा. मग बाकीच्या तर गवळण येतच नाही. म्हटले तर कोणती म्हणणार, कोणती म्हणणार? तुकोबाऱ्यांची जगजाहीर गवळण तेवढीच येते त्यांना. हरिने माझे हरिले चित्त, काय त्या गवळणीचा भाव काय आणि तिला चाल काय, त्या गवळणीचा भाव पाहून चाली लावल्या पाहिजे. असा गवळणीचा भाव आहे त्या सुंदर. हरिने माझे हरिले चित्त, हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त, हरिले चित्त,
हरिले माझे हरिले चित्त, हरिले चित्त, हरिले माझे हरिले चित्त, हरिले चित्त.
हरिने माझे हरिले चित्त, भारवित विसरले, हरिने माझे हरिले चित्त, भारवित विसरले, भारवित विसरले, भारवित विसरले. आता कैशी जाऊ घरा, कैशी जाऊ घरा, आता कैशी जाऊ घरा, कैशी जाऊ घरा.
हरिले माझे हरिले चित्त, भारवित विसरले. हरिले माझे हरिले चित्त, भारवित विसरले.
भारवित विसरले,
भारवित विसरले.
आता कैशी जाऊ घरा, कैशी जाऊ घरा, आता कैशी जाऊ घरा, कैशी जाऊ घरा.
याप्रसंगी शिवलीलामृताचं पारायण केलं गेलं. दीपोत्सव देखील भाविकांच्या वतीनं साजरा केला गेला. तुकाराम बाबांविषयी सामाजिक कार्यकर्ते गंगाधर बोऱ्हाडे यांनी सविस्तर माहिती दिली.
तुकाराम बाबा पुण्यतिथी म्हणजे त्यांचं आम्ही एक सप्ताहाच्या निमित्तानं एक साडेतीन दिवसांचा सप्ताह या ठिकाणी आयोजित करत असतो आणि चालू वर्षी अठरावं वर्ष आहे हे साजरं होण्याचं. या ठिकाणी कीर्तन सका संध्याकाळी हरि हरिपाठ असतो, त्यानंतर कीर्तन असतं आणि नंतर प्रत्येकाचं इथं पंक्ती असतात. आमच्या वाडीतील काही भाविक पंक्ती देतात आणि दुसरं म्हणजे त्यानंतर जागर असतो. जागर झाल्यानंतर पहाटेला काकडा हा आमच्या या ठिकाणी नेहमीचा असतो. तर अशा पद्धतीनं या बाबांचं आम्ही हा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करत असतो. यासाठी सर्व भाविक, आमचे गावकरी, महिला मंडळ सर्व भावनेनं, चांगल्या भावनेनं या ठिकाणी सहभागी होत असतात आणि बाहेरगावचे सुद्धा अनेक पाहुणे मंडळी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असतात. हे देवस्थान जे आहे यांची समाधी आहे आणि समाधी आमच्या आम्हाला नाही ठाऊक, परंतु आमचे जे वाडवडील आहेत त्यांच्या समक्ष ही समाधी झालेली आहे, ते आम्हाला सांगत आलेले आहेत. या बाबांनी बाळेश्वरला बारा वर्ष तपश्चर्या केलेली आहे. एक त्यावेळेस म्हणजे एक साधू माणूस, भिक्षुकी मागणारा माणूस, परंतु त्यांनी त्यावेळेस इतकं म्हणजे बाळेश्वरला या ठिकाणी तपश्चर्या केली, ते त्यावेळेस रात्रीचं जायचे, रात्रीचे यायचे. काही वेळेला त्यांना जर असं जर वाटलं, काही अडचणी आल्या, ते लोक सांगायचे की बाबा त्यातूनही मार्ग काढायचे. अडचणी ह्याच की रात्रीचं बेरात्रीचं काही साप दिसले, कुठं काही दिसलं किंवा काही जनावरं दिसले, वाघ वगैरे, तरीसुद्धा ते चलो चलो म्हणलं का लगेच निघून जायचे असे सांगायचे. आणि म्हणून या आमच्या परिसरातली सर्व भाविकांची त्यांच्यावर पूर्ण अशी स श्रद्धा आहे आणि म्हणून आम्ही हा उत्सव आनंदाने सर्वजण साजरे करतात आणि या महायज्ञामध्ये अन्नदान करतात, काही पैशाच्या रूपानं काही करतात आणि मग आम्ही त्या पद्धतीनं आम्ही तो खर्च त्या पद्धतीने त्यांचा त्या मार्गी लावत असतो.
तीन दिवसीय झालेल्या सप्ताहाप्रसंगी हरिभक्तपरायण मनोहर महाराज खराटे, हरिभक्तपरायण महेंद्र महाराज नलावडे, हरिभक्तपरायण पोपट महाराज आहेर यांनी कीर्तन सेवा दिली. तर सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी पाराजी काशीनाथ कोठवळ, अर्जुन तबा घुले, कैलास बोऱ्हाडे, भारत कोठवळ, अशोक पाडेकर, संदीप पाडेकर, बाळासाहेब बोऱ्हाडे, मारुती कोठवळ, जनाबाई कोठवळ यांसह भजनी मंडळ, तरुण मंडळ आणि समस्त ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.